असे असावे घर. आधार, विचार ही घराची आखणी आहे. प्रेम हा घराचा पाया आहे. थोर माणसे घराची भिंत आहेत. सुख हे घराचं छत आहे. जिव्हाळा हा घराचा कळस आहे. माणुसकी घराची तिजोरी आहे. गोड शब्द ही घरातील धनदौलत आहे. शांतता ही घराची लक्ष्मी आहे. आत्मविश्वास घरातील देवस्थान आहे. दुजाभाव विसरणे ही घरातील तेजस्वी समय आहे. पैसा हा घरचा पाहुणा आहे. गर्विष्ठपणा हा घराचा वैरी आहे. नम्रता ही घराची प्राणप्रतिष्ठा आहे. व्यवस्था ही घराची शोभा आहे. समाधान ही घराचे सुख आहे. सदाचार हा घराचा सुगंध आहे. चारित्र्य संपन्नता ही घराची कीर्ती आहे. अशाच घरात ईश्वरांची जागृत मूर्ती असते.